जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातल्या महालक्ष्मी व्रताचं सगळं साहित्य हवं असेल तर नक्की विजिट करा दादर कबूतरखाना, तुम्हाला सगळं साहित्य मिळून जाईल. हा खूप वेगळा फेस आहे ना, 1800ची 1500ला मिळेल, म्हणजे बार्गेनिंग होईल थोडीफार. मूर्त आहे ना गाभाऱ्यातली दगडी मूर्त, तर तशीच आहे बघा, त्याचं फिनिशिंग दगडासारखंच आहे. जे आपली एकविरा मंदिरातली आहे ना
40, 50, 60.
ही 60वाली, हे 250 रुपये. छान आहेत ना कमळ. हे बघा दागिने पण आहेत, म्हणजे तुम्ही एका ठिकाणी याल ना तुम्हाला सगळं मिळून जाईल. वाव, हे पण मस्त वाटतं ना.
100.
वाव, हे मस्त. हा, हे प्रिंट खूप भारी दिले त्याच्यावर बघा ना, सरस्वती, चंद्रकोर. आणि हे आपल्या कोल्हापूरच्या देवीची आहे. ही पूर्ण प्लेन आहे, काहीच नाही फक्त.
400 वाले ते 800 वाले.
हां, दादर सुपर मार्केट ह्याच्या बरोबर अगदी समोर आहे त्यांचा हा स्टॉल, देवींचा मार्गशीर्षचा पूर्ण सेट. ओहो, फेस बघा ना, असं किती छान वाटतो ना रेखीव, फिनिशिंग खूप छान आहे त्यांची. माऊलीची ही कशी आहे एकविरेची वर्क केलेली. लक्ष्मी हार, हा मोठा हार आहे. ठुशी, हे बघा नथी आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. हे बघा, आता आपण हा कबूतरखान्याजवळ आहोत, त्याच्या बरोबर समोर आहे इथे दादर सुपर मार्केट, ह्याच्या बरोबर अगदी समोर आहे त्यांचा हा स्टॉल देवींचा मार्गशीर्षचा. वाव, हे पण छान आहे, कलर मस्त आहे ना, आणि हे खूप छान केलं, डोळ्यांची आखणी आणि भुवया एकदम एकदम भारीच दिसतात. वाव, हे बघ पूर्ण सेट लक्ष्मीचा, अगदी केसांसकट बनवून ठेवलेले आहे. ह्याच्यापेक्षा मोठी साईज येते ना, 3 साईज येतात.
तीन साईज येतात.
ही किती नंबर आहे?
ही एक नंबर.
ही 1 नंबर, ह्याच्यापेक्षा 2 मोठे येतात.
दोन मोठ्या आहेत.
त्यामध्ये कलश वगैरे लावलेला असतो, फक्त नारळ मुकुट आणि दागिने घालावे लागतात.
हा कलश लावलेला आहे, फक्त हे आपल्याला लावावं लागणार नारळ, दागिने आणि चेहरा.
हां, मुकुटात नारळ दागिने, हां मुकुट. ही कशी, ही बॉडी कशी?
ही फक्त बॉडी 1550.
1550 एक नंबरची, आणि 2 नंबरची
ही 1850.
1850. सगळ्यात मोठी 2500.
2500.
छान आहे, म्हणजे जास्त हे कष्ट करायची गरज नाही, साडी वगैरे रेडीमेड आहे, फक्त मुकुट नारळ हे आपण पूजा करताना घालू ना तेवढंच, आणि दागिने. आणि मुकुटही छान आहेत त्यांच्याकडे मस्त. मला मुखडे दाखवा ना एक एक मस्त. आणि लक्ष्मी फेस
स्वामी समर्थांची मूर्ती नाही बघितली मी पुढे एकदम निघाली की काय.
पण फॅब्रिक आहे, म्हणजे ही नटवलीत ना तुम्ही, झुमके नातू वगैरे घातलेत, दागिने घातलेत ना तर एक नंबर दिसेल एकदम छान. बापरे, बघा मॅट कलर, स्किन कलर खूप छान ना. वाव, आणि हे पण. हो हो, फेस बघा ना, असं किती छान वाटतो ना, रेखीव डोळे वगैरे खूप छान, खूप मस्त.
30 रुपये.
काय प्राइस काय यांचे?
हा 1850, हा 750, हा पण 700 रुपये.
1850. हां. हा 700 रुपये, हा 750 आणि 1850. आणि हे कसं वर्कवाला?
2150.
2150. मस्त ना,
महालक्ष्मी पण बघा.
वर्क आहे याला छान.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हे बघा, हे महालक्ष्मी.
हां, हे बघा महालक्ष्मी पूर्ण म्हणजे जशी मंदिरामध्ये आहे ना दगडाची, तर तसंच आहे फिनिशिंग बघा, दगडासारखंच फिनिशिंग आहे. मस्त ना, खूप भारी दिसतंय.
अरे लगते रहेगा अपने को.
ही कशी दादा लक्ष्मीची?
1850.
1850. खूप भारी वर्क पण खूप मस्त वाटतंय.
जसं तो वाला मुखवटा दाखव ना. हा, कितीला?
1850.
घेताना थोडंफार कमी होऊ शकतं का?
थोडेफार कमी होणार. हे धनलक्ष्मी आहे.
हां, हे बघा, ही धनलक्ष्मी. वा, फिनिशिंग खूप छान आहे त्यांची, मस्त वाटते आणि खूपच भारी वाटते. वर्कचं काम आहे.
हे बघा, ही एक ट्रेंडिंग आहे श्रीदेवी,
वा, ही यावेळेची नवीन आहे का?
मळवट भरलेली. नाही, जुनीच आहे.
मळवट भरलेली
या नवीन आहे, ते छोटीवाली ही नवीन आहे.
ही नवीन आहे. हां, खूप भारी वाटते. ह्याचं ही कशी?
ही 2650,
ही 2650. मुखवटा मोठा आहे ना आणि हेवी आहे छान, खूप भारी.
लाल आहे.
हे माऊलीची ही कशी आहे एकविरेची वर्क केलेली?
1550, 550, 350.
1550. आणि ही 550, 350 विदाउट वर्क आहे. ह्याची फिनिशिंग खूप भारी आहे.
छान आहे.
हां, खूपच छान दिसते.
ते फायबर आहे.
फायबर आहे ना बॉडी, मस्तच वाटतं.
ती साडी कितीला आहे?
हे पण काळूबाईची
हम्म.
खूप छान आहे ते बघ ना, अपेक्षा मस्त वाटत वर्क केलेलं ना.
ये 2200 में आएगा, 2200,
हम्म. आणि ही कितीची आहे?
2200 में आएगा.
आणि ह्या कशा?
ये 250.
250 रुपये. भारी, मस्त. हे बघा ना, हो हे असतात खड्डे केलेले कानाला वगैरे,
520, 450, 150 रुपया, 150.
साडी कितीला आहे?
झुमके वगैरे आपण घालू शकतो, पूर्ण वर्क वगैरे करू शकतो.
ती खानाची 450.
डायमंड वर्क पण होतं ह्याला, घरी जर आपण करणारे असेल तर.
काय कमी नाही?
महालक्ष्मी दागिने पण आहेत सगळे, दाखव अपेक्षा दागिने. कोल्हापुरी साज
ये चलेगा क्या?
छोटी साईज मध्ये आहे. हे बघा, ठुशी आहे,
580 रुपये.
लक्ष्मी हार, हा मोठा हार आहे, ठुशी. हे बघा नथी आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या आणि ते झुमके आहेत छोटी साईज मध्ये छान असे.
900.
आणि ती डबल ह्याच्यात आहे ना.
आणि तुम्ही आता सिंपल घेतलात ना, जर अशी फक्त एवढी सिंपल घेतलीत ना, तुम्ही हे दागिने घेऊन नटू शकता छान.
350. है नहीं है ना इधर. हाँ बोल.
हे पण मस्त वाटते ना, रेखीव आहे,
हम्म.
ऊपर ही होएगा.
छान आहे बघा ना लक्ष्मी हार वेगवेगळे. हा मला आवडला, मस्त वाटतो ना.
एक खणाची पण घेतली असती, बोला ना.
हे बघा, छोट्या पुतळ्यांचा आहे लक्ष्मी हार, मोठा आहे
आणि त्याच्यात कुठला कलर आहे? थोडं साईड.
त्यामध्ये ऑरेंज आहे, तो पर्पल आहे आणि तो ग्रीन आहे.
पूर्ण.
तीन
आता केस पण आले. तर कसं आहे गंगावण?
100 रुपये.
100 रुपये.
हम्म.
म्हणजे ते आता ते देवीला घातले ना तसं, म्हणजे आपण घरी वर्क करू शकतो.
हम्म.
हे सगळे असे दागिने घेऊन गेलो ना तरी छान अशी बघा ही वर्क होईल देवीचं. बघा ना, पूर्ण दागिने घातलेले आहे देवी.
दुसरं.
आपल्या देवीला घेऊ वेणी बांधायला,
छान वाटेल ना.
वेणी घालायला.
हम्म. हा, ठीक आहे, ठीक आहे. नाही.
हे मी पण घेणार आहे यावर्षी, मी पण देवीला वेणी घालेन.
म्हणालात तुम्ही?
खूप छान वाटेल असे वन साईड वेणी जरी करून असं नाही सोडलं ना, आणि वन साईड अशी वेणी जरी सोडलीत ना एका साईडने तिला, आणि छान वेणीला वर्क केलं ना तर खूप भारी वाटेल, मस्त वाटतं ना.
एक दोन आणि एक ऑरेंज.
हम्म.
100 रुपयात आहे हे.
म्हणजे इसका जरा ऑरेंज वाला दिखा.
हे बघा,
तर तुला ले ले आहे ना.
हे दिखाइए ना सर.
काय?
पावला. हाँ, वो बड़ा साइज है कि सेम साइज है? हे बघा, हे मेरे को चाहिए. हे बघा, हे पाऊल आहेत. आपण मार्गशीर्षचा घट मांडला ना का त्याच्या खाली, म्हणजे आता ही साडी आली, हे नारळखण आलं ना का त्याच्या खाली असं ठेवायचं, म्हणजे अखंड देवी होते.
हम्म.
छान वाटत ना अपेक्षा?
हम्म.
हा, आता हे कसे पाय?
750.
750.
हम्म.
मस्त वाटत ना.
ऑरेंज हा कलर ऑरेंज. एक मिनिट काढतो म्हणजे शेवटी का जरा 12 नाही 9 9.
हे पैठणीमध्ये चंद्रकोर छान वाटते ना, रंग छान आहेत त्याचे.
हम्म.
1850 100.
प्रकाश फरसान मार्टच्या इथे समोर आहे, बरोबर ताईंचा दुकान आहे, यांच्याकडून घ्या. सगळ्या वस्तू मिळतील तुम्हाला एकाच जागेवर, सगळ्या वस्तू एक म्हणजे शोधाव्या लागणार नाही. हे बरोबर कबूतरखान्याच्या समोर आहे, छान असं दुकान. बघा ना, विविध प्रकारच्या देव्यांचे मूर्तीचे फेस आहेत. हा हा वेगळाच आहे ना चंद्रकोरचा.
जोरात आहे.
हा वेगळाच चेहरा आहे, मस्त वाटतो ना. हा बाई, हा एक चंद्रकोरचा अंबाबाईचा खूप छान आहे. हा एकवीरेचा आहे, हे पण खूप छान आहे.
हे पण छान आहे.
हा पण एक वेगळा आहे.
हम्म.
हो ना, पण कडक आहे मस्त. देवीची मूर्ती ठेवायला छान आहे ना.
हम्म.
हे कसे कमळ आहेत, मला याचे भाव सांगा ना.
साईज प्रमाणे 40, 50, 60.
हे 40 50 आणि हे 50.
हो, त्याच्यावर थोडे मोठे 50. हे बघा, 40, 50, 60.
ही 60वाली आणि ही मोठी 150 रुपये.
हो, ती 150 वाली आणि ही 250 वाली, 350 वाली.
हे 250 रुपये. छान आहेत ना कमळ, मस्त वाटतात.
कोणाची? अशा पाकळ्या अशा तुम्हाला वर पण करता येईल, हे खाली पण करता येईल, जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता.
हां, पाहिजे, हां तसं ठेवू शकतो, बरोबर.
आतमध्ये तार आहे.
हे आपल्याला कळश मांडण्यासाठी बनवलेलं आहे खास कमळाचा रुमाल. हा 250 आणि हा 350.
ती मोठी साईज आहे, ही छोटी साईज.
ही मोठी साईज आहे बघा, छान अशी, म्हणजे चौरंग, ज्याचा चौरंग असेल त्याप्रमाणे आणि कलश किती मोठा असेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. खूप छान आहे. ह्याला तार लावलेली आहे, तर हे हवं तसं वळू शकता. हे बघा, हे खाली ठेवू शकतो आपण, वर करू शकतो.
हे बघा,
खूप छान आहे. वाव,
हा फॉर्म्स आहे, 350 रुपये. ह्याच्यामध्ये मोठी साईज येणार 400 रुपये.
फॉर्मचा आहे याचा, फॉर्मचा आहे. हा कसा?
350.
350.
ह्याच्यामध्ये अजून एक साईज येईल, मोठी साईज, ती 400 रुपयाला येईल आणि वॉशेबल आहे हा.
हां, वॉशेबल आहे, मस्त ना, नवीन आलंय हे, अगदी एकदम कमळासारखं दिसतं, मस्त छान आहेत बघा. ह्यांच्याकडे छोट्या साड्या पण मस्त आहेत, जसे आपण छोट्या घरातल्या मूर्त्यांना वापरतो ना, ह्या साड्या आहेत आणि दागिने पण आहेत.
छोट्या मूर्त्यांसाठी छोटे मंगळसूत्र पण आहे बघा.
ह्याच्यापेक्षा मोठी. हा हे बघा, वा, हे बघ, मस्त ना लहान मूर्तीसाठी.
हम्म. हम्म.
आणि बघा साड्या पण आहेत मस्त छोट्या छोट्या, आणि बघा दागिने पण आहेत. म्हणजे तुम्ही एका ठिकाणी याल ना, तुम्हाला सगळं मिळून जाईल.
बघा ताई, दागिन्यावरती पण लाव.
लक्ष्मी हार, जेवढं आपण सजावटीसाठी घेतो ना दागिने देवीचे, तर ते सगळे मिळून जातील. आणि साड्या पण छान आहेत. हे बघ. हा, हे बघ, नऊवारी नऊवारी टाईप ना.
हम्म.
ह्यावेळेस वेगळ्या साड्या आल्या, छान आल्यात साड्या.
नेक्स्ट गुरुवार आएगा ना, गुरुवार का 4 गुरुवार का.
आणि हे पण किती मस्त आहे बघा. हे सिम्पल पण छान आहे, ते जर नंतर नटवलं ना, व्यवस्थित नटवलं का छान दिसणार ते, सगळे दागिने वगैरे घातले का. हा खूप वेगळा फेस आहे ना, खूप छान वाटतंय बघा.
हा कसा आहे मावशी? 800 रुपये.
वाव, काम खूप छान आहे त्याचं. आणि चंद्र दिले आहे डोक्यावर, खूप भारी आहे. मस्त, हिला काटापदरी साडी एक नंबर दिसेल. कशी आहे ही?
ही 1800 वाले, कमी करून 1500 पर्यंत येणार.
हे कसं? 1800ची 1500ला मिळेल, म्हणजे बार्गेनिंग होईल थोडीफार.
हम्म. ती पण दाखवू त्यातला कलर दाखव.
खूप छान आहे. हां हां, दाखवा ना, दाखवा ना. ती पण छान वाटली मला हळदीची. हे पुन्हा वर्क आहे ना?
त्याच्यामध्ये प्लेन पण आहे, डेकोरेट केलेली पण आहे.
हां, हे बघा, ही डेकोरेट केलेली आहे आणि ही विदाऊट डेकोरेट आहे.
दाखवू का?
हां, दाखवा ना. वाव, हे पण मस्त वाटतं.
150.
मटेरियल काय आहे याचं मूर्तीचं?
फायबर.
फायबरच आहे. हे बघा, म्हणजे तुम्हाला जर सजवायला येत असेल ना तर घरी नेऊन सजवू शकता. हे काही पूर्ण प्लेन आहे, काहीच नाही, फक्त नथ घातलेली आहे. आणि ही पूर्ण बघा डायमंड वर्क आहे, डायमंड मोती वर्क आहे, खूप भारी दिसते. ही कशी वर्क केलेली?
ती 2500ची, कमी जास्ती होणार.
2500ची. आणि ती विदाऊट वर्क 1500ची.
ही 1500ची.
एकविरेची नाही, लक्ष्मीचं रूप आहे.
नारायणी 40 रुपये.
वाव, मस्त ना.
स्किन कलर, चंदन कलर.
हा पूर्ण स्किन कलर आहे, ते भारी वाटतं ना, खूपच छान आले त्यावेळेस, मस्त आले. आणि ही बघा, ही एकविराईची आहे,
ते 200 वाले आहेत.
दिसते ना
एकवीरा आई आहे.
एकविराईची.
ही तुळजा, ही कोल्हापूरची अंबाबाई आहे.
ही कोल्हापूरची अंबाबाई आहे.
देवाऱ्यात जसा आहे ना ओरिजिनल तशी आहे सेम.
हा हा, सेम, मस्त.
खडबुडे चेहरा.
हा म्हणजे आपला याचा बनवायचा आहे तो. हा हे बघा, थोडंसं कोल्हापूरची महालक्ष्मी ना ओरिजिनल तसं दिसतं.
जसं कोल्हापूरची महालक्ष्मी जी ओरिजिनल आहे ना सेम तशी आहे ती सेम.
हा म्हणजे जे आपलं दगडाची जी मूर्त आहे ना गाभाऱ्यातली दगडी मूर्त, तर तशीच आहे बघा.
जी ओरिजिनल गाभाऱ्यात आहे ना.
त्याचं फिनिशिंग दगडासारखंच आहे आणि खूप भारी वाटतंय, खरंच छान वाटतंय, मस्त वाटतंय ना, छान आहे. ही कशी?
ही 2200ची आहे. त्यात पण कमी जास्ती होईल.
2200ची, मस्त आहे. ही बघा, जे ह्या एकविरेला आहे ना तसे आपण बनवू शकतो, पण त्याचं थोडंसं आहे काम, सेम आहे है ना, सेम आहे, वर्क केलं तर होईल. हा ही बघा, ही विदाऊट वर्क आहे. ही कशी बिना वर्कची?
ही 400 वाले, ती 800 वाले.
हां, ही 400 आणि ही 800.
त्यात पण कमी जास्ती होणार.
कमी जास्त होईल, तुम्ही आलात ना या दुकानामध्ये तर करून देतील तुमच्या सोयीप्रमाणे. बघा ना, छान दिसते ना. आणि ही पूर्ण सोन्याची म्हणजे गोल्डमध्ये, जे आपली एकविरा मंदिरातली आहे ना,
गोल्डन मग वेगळी घ्यावी लागेल, 20 रुपयाला येईल ना.
मस्त वाटते ना.
नाही, सगळे वेगवेगळे घेतात.
हे बघा, छान छान नथी आहेत छोट्या.
आहे आहे.
आणि ह्या आपल्या ट्रेडिशनल,
कितीला?
बस ना, आणि काय?
50.
चल.
यांच्याकडे भरपूर व्हरायटी आहे.
मोठा 60, 50.
खरंच एका ठिकाणी आहे, तुम्हाला सगळं मिळून जाईल. कुडी वगैरे.
आणि हे
हे बघा, ही एक नवीन आली आहे साडी,
फायबर में पूरा वर्क किया
नाव लिहिलं आहे ना, मोर्या नाही, अन्नपूर्णा साडी आहे ही.
अन्नपूर्णा. 2200 का है.
ह्या वेळची नवीन वाटते पॅटर्न.
कोल्हापुर का वैसा है, पत्थर का जैसा मूर्ति है ना वो पैटर्न में है.
आणि बघा, ही कुठली आहे? पुणेरी है ना,
पुणेरी पैठणी.
पुणेरी पैठणी, चंद्रकोर पैठणी, खणाच्या साड्या आहेत आणि ह्या फॅन्सी साड्या आहेत. तिथे मागे पण लावलेत त्यांनी, त्याला होते. हा खण साडी आहे ना?
हम्म.
वा, हे मस्त हा.
महालक्ष्मी.
हे प्रिंट खूप भारी दिले त्याच्यावर. बघा ना, सरस्वती, चंद्रकोर, एक नंबर आहे. सगळ्या खणाच्या साड्या आहेत आणि ह्या सगळ्या बॉर्डरच्या. ह्याला ओढण्या पण मोठ्या आहेत. ह्या बघा, अन्नपूर्णा साडी, रंग खूप छान आहेत. गुलाबी आणि हिरवा रंग खूप भारी वाटतोय. आणि हे आपल्या कोल्हापूरच्या देवीची आहे है ना, छान वाटतं ना.
हम्म.
राजनंदिनी.
हम्म.
तुम्हाला त्या साडी पण दिसेल. येस.
हे घ्या.
आणि ती खण साडी कशी आहे मोठी लक्ष्मीची, महालक्ष्मीची?
और 9.5 नंबर 350ला आहे.
350ला. आणि ही नऊवारीमध्ये
हे 300ला आहे.
ही 300ला. हो, खूप भारी वाटत, मस्त वाटत.
हो, आणि याच्यामध्ये पण आहे महाराणीमध्ये 7 नंबर 350ला आहे.
महाराणी अन्नपूर्णा यावेळेस नवीन आली आहे का?
हो, हे बघा इथे 9 नंबर 300 रुपयाला आहे.
हा, हे बघा अन्नपूर्णा.
त्याच्यामध्ये 4 कलर आहे. हे कसे मुखवटे? हे 400 वाले आहेत, हे 500 वाले, इकडे 150 आणि 200 वाले.
हा, चार रंग आहेत मस्त. हिरवा, मग अशी आपण हिरवा लाल बघितलं ना, आणि हा जांभळा आणि पिवळा, मस्त वाटत.
याच्यामध्ये मोठी साईज पण येणार, 9 नंबर 400 रुपये.
9 नंबर लास्ट काय 9 नंबर आहे,
हो, क्लास 9 नंबर. आणि याच्यामध्ये 5-6 कलर आहे.
ही 400 पर्यंत येईल.
400 रुपयाला 9 नंबर, 5-6 कलर आहे त्याच्यामध्ये. 200.
हे बरोबर प्रकाश फरसन मार्टच्या इथे समोर आहे, बरोबर ताईंचं दुकान आहे, यांच्याकडून घ्या. सगळ्या वस्तू मिळतील तुम्हाला एकाच जागेवर, सगळ्या वस्तू एक म्हणजे शोधाव्या लागणार नाही. बघा, खरेदी चालू आहे लोकांची आता. हे बघा, हे आता मी मार्गशीर्षसाठी साडी न ती रेडीमेड साडी न घेता मी ह्याची साडी बनवून टाकणार आहे. तर मी ह्याच्यासाठी बघा हे सगळे विविध कलर आहेत, हे असे मी 4 कलर घेणार आहे आणि मी तुम्हाला ही घटाला साडी नेसून दाखवणार आहे. आणि मी हा फक्त एक गोल्डन कपडा घेतलेला आहे की डोक्यावर चुनरी म्हणून. हे मी सगळे रंगीत घेतलेलं आहे आणि फक्त डोक्यावर चुनरी म्हणून मी हा गोल्डन घेतला आहे. तर मी हे घटाला कशी साडी नेसणार आहे तर हे तुम्हाला मी दाखवणार आहे. चला, हे बघा इथे छान असे आसनाचे वेगवेगळे साईज आणि रंग आणि डिझाईन, हे वेगवेगळे डिझाईन आहेत. तर हे कमल, हे कैसे है भाई? ये 150 का.
150 का है.
इससे छोटा ये
ये 80 रुपये है.
80 रुपये,
हाँ, 120 रुपये है.
120.
से मोटा वाले 250 है.
ह्याला हे नाही ना, तारी नाहीत ना.
नाही तारे नाही, हे कमळ नाहीत, हे आपण म्हणजे ह्याच्यावर पण कलश मांडू शकतो. ते जसे कमळाची सिंगल डिझाईन आहे.
हम्म.
ये कितना बोले आप?
250 का है.
250 का.
हे पण तेच एकच साईज है. और ये इसके नीचे का वो अलग साइज है?
नहीं नहीं, तो सेम साइज है.
सेम है ना? हा, छान. आणि हे आसन?
आसन है 180 है, 250 का है.
हे एवढी 60 आहे.
ते 60 रुपये.
गोल आसन आहेत, चौकोन आसन आहेत. वाव.
हाँ, 40 रुपये, 40.
हे कसे? हा, हे आपले छोटे चौरंग पाट वगैरे असतात ना, हे बघा इथे आहेत बघा. हे पाट आहेत ना, ह्या पाटांवर ठेवायला खूप भारी दिसतात. हे जे आपण देव मांडतो ना तेव्हा ह्या पाटांवर टाकायला, चौरंगांवर टाकायला,
ये छोटा है क्या भाई? इसमें छोटा साइज ऐसा आएगा जो बहुत छोटा है.
छोटे चौरंगाचे है ना, खूप वेगवेगळ्या चौरंगांमध्ये.
फिर ऐसा है पत्ते वाले में आएगा वहाँ. वाला वो किसका?
और ये चौरंग कैसा है? पिंक वाला ही रेड वाला, ये वाला एम्ब्रॉयडरी का 180 का सबसे बड़ा वाला.
180 का, 180 का. हाँ, 150 है.
और छोटा वाला 150 का है. हे देवाला देव मांडतो ना त्यासाठी ह्या पट्ट्या आहेत. हे बघा, लांबच्या लांब म्हणजे असं आडवं ठेवून. हे बघा, हे फिक्स रेट आहे, ह्याच्यामध्ये बार्गेनिंग नाही होत जास्त. हे छोटे चौरंग म्हणजे चौरंगाची साईज आहे बघा. किंवा आपण बिना चौरंगात खाली डायरेक्ट आपण फळीवर वगैरे मांडतो ना किंवा पाटावर, त्यासाठी पण हे छान आहे. मस्त आहेत बघा ना रंग.
120 का.
कितना? 120. छोटा चौरंग आहे. सिंगल आपण गणपती किंवा मूर्त ठेवतो ना लक्ष्मीची, कोणतीही मूर्त सिंगल ठेवायची असेल, स्वामींची मूर्त पण ठेवायची असेल ना, तर खूप छान आहे बघा. प्रभावासकट आहे हा पाट चौरंग. हे चौरंग आहेत वेगवेगळ्या साईजचे. ह्याची प्राइस काय आहे वरची?
350, 380.
350. आणि हे 380. छान वाटतात, मजबूत आहेत, मजबूत आहेत, बापरे मजबूत आहेत, हेवी आहे.
380.
हे आपल्याला मार्गशीर्षला, सत्यनारायणाला पण वापरतो आणि मार्गशीर्षला पण मस्त आहे. देवीच्या पुढे
80 रुपये डझन आहे, काय करायचं?
ह्याच्यावर सगळं येईल ना, मग ते छोटा पाट नको है ना. हा, आता मी हा हे घेते पाट. मला ते पूर्ण देव मांडायचे असतात ना, मी तुम्हाला दाखवेन मार्गशीर्षची पूजा मी कशी मांडते, त्याच्यामध्ये हा मी पाट वापरणार आहे. जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातल्या महालक्ष्मी व्रताचं सगळं साहित्य हवं असेल तर नक्की विजिट करा दादर कबूतरखाना, तुम्हाला सगळं साहित्य मिळून जाईल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.